नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. सबूर ट्रम्पसाहेब सबूर असं आता थोडंसं म्हणायला लागतंय, कारण त्यांनी जी एकच सर्व कारवायांची मांदियाळी म्हणतात तशी लावलेली आहे आणि एका दमात एका मागून एक निर्णयांची सरबत्ती सुरू केलेली आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना धापा लागलेल्या आहेत. एक स्ट्रॅटेजी असते, प्रत्येक माणूस असतो त्याची एक कार्यपद्धती असते आणि ट्रम्प यांची कार्यपद्धती ही अशीच आहे आणि ती पहिल्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा अशीच राहिलेली आहे. तुम्ही जर का मोदींचा विचार केला तर मोदींचा स्वभाव जो आहे तो अगदी संपूर्णपणे या सगळ्याच्या विरुद्ध आहे असं तुम्हाला दिसेल. मोदींचं एक वैशिष्ट्य आहे, त्यांचे सगळे विचार तर पक्के असतात आणि त्यांना कारवाया सुद्धा करायच्या असतात. फक्त मोदींकडे एक मोठा गुण आहे की त्यांच्याकडे प्रचंड संयम आहे, प्रचंड संयम आहे. ते वाट बघू शकतात आणि कितीही वाट बघू शकतात, जोपर्यंत आपल्याला सोयीस्कर असा वेळ जोपर्यंत येऊन ठेपत नाही तोपर्यंत मोदी कारवाई करत नाहीत आणि त्याच्याविषयी तोंडातून चकार शब्दही काढत नाहीत. म्हणजेच मोदी ज्या काही विषयांवरती बोलतात ते विषय जे आहेत ते त्यांनी इतके पुढच्या स्टेजला नेऊन कार्यान्वित केलेले असतात की त्याच्याबद्दल, त्यांच्या यशाबद्दल त्यांच्या मनामध्ये कुठलाही किंतु उरलेला नसतो, तेव्हाच ते त्याच्याविषयी बोलायला सुरुवात करतात. आणि म्हणून तुम्ही बघाल की अनेक बाबतीमध्ये मोदी पावलं उचलतात आणि ती यशस्वी होताना आपल्याला दिसतात. फार थोड्या गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामध्ये त्यांना थोडंसं पुढे मागे करावं लागलं. त्याच्यामधला एक जो भाग आपण बघितला तो फार्मर्स बिल्स, म्हणजे शेतकरी कृषी कायदे जे घेतले ते आणले त्यांनी आणि त्यांना एक पाऊल मागे यावं लागलं. अशाच पद्धतीने डिमॉनिटायझेशन म्हणजे नोटाबंदी त्यांनी केली आणि त्यांच्या अपेक्षेप्रमाणे संपूर्ण योजना जी आहे ती तशीच्या तशी काही कार्यान्वित होऊ शकली नाही आणि त्याच्यामुळे लोकांचा एकंदरीतच थोडीफार जे काही त्यांना कष्ट पडले तो काळ जो आहे तो थोडासा लांबणीवर पडलेला आपण बघितला. आता ती योजना का कार्यान्वित नीट झाली नाही वगैरे ही गोष्टी वेगळ्या आहेत, त्याच्या मागे मोदी यांचे प्रयत्न कमी पडलेत असं नाही, परंतु काही वेळेला परिस्थिती जी असते ती आपल्याला हवी तशीच वळणं घेते असं नाही आणि काही अनपेक्षित गोष्टी सुद्धा समोर येऊन आपल्या उभ्या टाकतात. त्याच्यामुळे अशा अनपेक्षित ज्या अडचणी असतात त्यावेळी सुद्धा आपण सावरून घेता यावं आपल्याला, आपलं पाऊल जे आहे ते कुठेतरी वेडं वाकडं पडू नये म्हणून मोदी सतत काळजी घेताना तुम्हाला दिसतात. आणि त्याच्या मागे एक खूप मोठं कारण आहे. मोदींना खरं सांगायचं झालं तर मोदी हे गावस्कर सारखे आहेत. मोदी हे सचिन तेंडुलकर किंवा विराट कोहली ह्यांच्यासारखे बॅट्समन नाहीये. तुम्ही सुनील गावस्करचं आठवण काढली म्हणजे माझ्या पिढीतल्या लोकांना आठवेल की गावस्कर ज्या वेळेला बॅटिंग करायला जायचा त्यावेळेला अशी एक परिस्थिती होती की गावस्कर तिथे स्थिर उभा राहायला पाहिजे. मग त्यांनी हळूहळू हळू करत रन्स काढल्या तरी चालत होत्या, फार काय मोठ्या वेगाने रन्स काढायची गरज नव्हती, पण एका बाजूनी एक विकेट धरून ठेवायची आणि ती तिथून पडता कामा नये अशाच पद्धतीने खेळत राहायचं, हळूहळू करत रन्स जमवत राहायच्या. अशा तऱ्हेने संपूर्ण टीमला एक स्थैर्य उपलब्ध करून द्यायचं आणि मग त्याच्यातून जे काही त्याच्या पदरात पडेल त्याच्यातून एक तर मॅच जिंकण्यासाठी किंवा मग ती मॅच ड्रॉ करण्यासाठी गावस्कर प्रयत्न करत असेल. कितीही मोह असले बॅटिंगचे तरी देखील गावस्करनी ते मोह जे आहेत ना ते सगळे दडपून ठेवलेले तुम्हाला दिसतील. त्याचा अत्यंत आवडता शॉट होता तो हुकचा, तो हुकचा शॉट सुद्धा तो मनमुरादपणे पुढच्या काळामध्ये कधी मारू शकला असेल असं वाटत नाही, कारण हे अख्ख्या टीमचं जे ओझं होतं ते त्याच्या खांद्यावर होतं. गावस्कर आउट झाला तर संपूर्ण भारतीय टीम जी आहे ती खच्ची होते आणि मग पराभव जो आहे तो आपल्या डोळ्यासमोर नाचायला लागतो, अशी परिस्थिती असायची. आणि म्हणून तो स्वभावाला थोडीशी मुरड घालायचा, उत्साहाला मुरड घालायचा आणि एका बाजूनी टीमसाठी त्यांनी आपला सगळा खेळ जो आहे तो अशा तऱ्हेने पणाला लावलेला होता. थोड्याशा आपल्या आशा आकांक्षा सुद्धा बाजूला ठेवलेल्या आपण बघितल्या. मोदींचं तसंच आहे मित्रांनो, मोदी अनेक गोष्टी करू शकतील. तुम्ही जे बघितलं ट्रम्प यांची जी सगळी बरसात, म्हणजे <clears throat> एक प्रकारे एकतीस डिसेंबरच्या दिवशी जशी आकाशामध्ये रोषणाई बघायला मिळते आणि ती रोषणाई नेत्रदीपक असते, सुखावह असते, माणसाला ते बघत राहावं असं वाटतं, तशी रोषणाई केल्यासारखं ट्रम्प यांनी आपले निर्णय जे आहेत ते गाजावाजा करत जनतेच्या कानावरती घातले आणि त्याची आता अंमलबजावणी सुरू झालेली आहे. मोदींना देखील असं करता आलं असतं, परंतु मोदींनी ते करायचं टाळलेलं आहे. आणि त्यातला फरक एकच आहे, फरक एकच आहे की मोदींना माहिती आहे की माझी जर का विकेट गेली तर माझ्या मागून पक्षाचा पुढचा पंतप्रधान होईल का नाही, ही शंका जोपर्यंत मनात आहे तोपर्यंत मोदी हे खुल्या दिलानी फटके मारताना तुम्हाला कधी दिसणार नाहीत. ते जपूनच चालतात, कारण त्यांना माहितीये सत्ता जर का हातातून गेली तर दहा वर्षामध्ये जे काही प्राप्त केलं ते सगळं एक मोठं शून्य होऊन बसेल, मोठं शून्य होऊन बसेल, कारण सगळे विरोधक जे आहेत ते दबा धरून बसलेले आहेत. आणि म्हणून आपला सक्सेसर किंवा आपला वारसदार हा नीटपणे पुढे येत नाही आणि तो जनतेच्या मनामध्ये एक वेगळं स्थान प्राप्त करत नाही, तोपर्यंत मोदी हे आस्ते कदमच चालताना तुम्हाला दिसतील. त्याला म्हणतात ना ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम, चार पावलं पुढे जायची एक पाऊल मागे यायचं, असं करत करत दिंडीमध्ये ते भजन चालतं. पण एकंदरीत दिंडी पुढे जात असते, परंतु दोन पावलं मागे येण्यासाठी जागा ठेवावी लागते आणि ती सुद्धा कुठलीही मानहानी न होता दोन पावलं मागे येता आली तर मग त्या नेत्याची शान कशी नीट राहते हे आपण बघतो. हा मोदींचा स्वभाव आहे. ट्रम्प यांच्यावरती कदाचित त्यांना तशी जबाबदारीची जाणीव आहे की नाही कल्पना नाही. त्यांनी अजूनपर्यंत त्यांचं जे वर्तन आहे त्याला कुठेही मुरड घातलेली दिसत नाहीये. म्हणजे पहिल्या टर्म मध्ये सुद्धा ते तसेच वागत होते, दुसऱ्याही टर्म मध्ये आता तसेच वागताना दिसतात. हा सबुरीचा सल्ला कशासाठी असं तुम्ही विचाराल, आणि तो महत्वाचा आहे. सबुरी कशासाठी पाहिजे? हो, जरा आस्ते कदम चला, आस्ते कदम चला असं आज ट्रम्प यांना सांगायची वेळ आलेली आहे. कारण मी माझ्या व्हिडिओमधून प्रत्येक वेळेला सांगितलं की मेक अमेरिका ग्रेट अगेन ह्याचा अर्थ असा आहे की आज अमेरिका ग्रेट नाहीये, तुम्हाला त्याच्या मागे प्रयत्न करायला लागणार आहेत, कष्ट करायला लागणार आहेत आणि मग अमेरिकेला त्या दैदिप्यमान स्थितीपर्यंत नेऊन पोचवावं लागणार आहे आणि ह्याच्यासाठी काळ जाणार आहे. केवळ एक ट्रम्पची कारकीर्द पुरेशी नाहीये या सगळ्या गोष्टीसाठी. पण त्याच वेळी चार वर्षांची कारकीर्द मिळालंय, त्याच्यामधला एक क्षण सुद्धा उसंत घेण्यासारखा नाही, ही गोष्ट सुद्धा खरी आहे. या चार वर्षांचे जे क्षण तुम्हाला मिळालेले आहेत त्याच्यात जे निर्णय घ्यायचे आहेत ते निर्णय असे घ्यायला लागतील की इथून पुढे रिपब्लिकन पक्षाच्या लोकप्रियतेची कमाल जी आहे ती वाढती राहील, आलेख उंचावणारा असेल, पक्षाची कुठेही मानहानी होऊ नये ह्याची काळजी सुद्धा आज ट्रम्पना घ्यायची आहे. कारण त्यांच्यानंतर त्यांनी जे एक स्वप्न बघितलेलं आहे अमेरिकेबद्दलच, त्यांची एक जी दृष्टी, व्हिजन त्यांनी जी समोर ठेवलेली आहे ती जर का प्रत्यक्षात आणायची असेल तर आपली चार वर्ष ही तोकडी पडणार आहेत. हे जर का ट्रम्प यांनी आपल्या एक मान्य केलं बुद्धीनी तर त्यांना कळा कळेल की माझ्यासारखाच दुसरा जो माझा वारसदार आहे त्याला मला पुढे आणायचंय आणि त्याला एस्टॅब्लिश करायचंय, त्याला प्रस्थापित करायचंय. तसं केलं तरच ही सगळी जी धुरा ते वाहून नेत आहे ती धुरा वाहणारा पुढचा माणूस तिथे यायला पाहिजे. आणि म्हणून कुठलीही योजना जेव्हा ट्रम्प अनाऊन्स करतात त्यावेळेला त्यांनी थोडासा जास्त विचार करण्याची गरज आहे. थोडासा जास्त विचार म्हणजे काय मित्रांनो, की ठीक आहे तुमच्या मनामध्ये तर धोरण जरूर असतं, परंतु ते कधी बोलायचं, कोणाकडे बोलायचं आणि त्याचे किती तपशील हे जनतेपुढे यावेत, कुठचे तपशील हे गुलदस्तात ठेवावेत, या सगळ्याचा एक हिशोब मनामध्ये बाळगावा लागतो. आणि ही गोष्ट काही वेगळी नाहीये, प्रत्येक राज्यकर्त्याला ह्या अशाच मार्गाने जावं लागतं. राज्यकर्ता जो असतो त्याला आपल्या स्वभावावरती मुरड घालायलाच लागते. तुम्हाला कितीही मोकळेपणाने राज्य करावंसं वाटलं तरी सुद्धा काही गोष्टी तुम्ही गुलदस्तात ठेवल्या नाहीत तर त्यांच्या यशाला गालबोट लागतं. कदाचित त्या यशाचं रूपांतर अपयशामध्ये होऊ शकतं, कारण तुमचे विरोधक जे आहेत ते जागे होतात, सावध होतात. तुम्ही सगळेच तुमचे पत्ते जर का बाहेर काढले तर मग तुम्ही प्रेडिक्टेबल होता. हा हा पुढे काय करणार आहे हे मला माहिती आहे, असं जर का तुमच्या विरोधकांना वाटायला लागलं तर मग ते हा इथून हे ट्रम्प मी असं बोलीन, मग ट्रम्प हे अशा खड्ड्यात पडतील, ते तसे झाले की ते तसं करतील, अशी जर का गणितं त्यांना बांधता यायला लागली, अंदाज बांधता यायला लागले, तर मग प्रेडिक्टेबल असलेले जे ट्रम्प आहेत त्यांचा पराभव हा फास्ट होण्याची शक्यता असते. क्षेत्र कुठचंही का आजच्या घडीला, मग ते आर्थिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो किंवा लष्करी क्षेत्र असो, औद्योगिक क्षेत्र असो, तुमचा विश्वास बसो किंवा न बसो, आज जगामध्ये अमेरिका ही या चारही गोष्टींमध्ये सर्वोच्च स्थानावर नाहीये, सर्वोच्च स्थानावर नाहीये. ना ती आर्थिक दृष्ट्या सर्वोच्च स्थानावर आहे, तिच्या अर्थव्यवस्थेला भगदाड पडलेली आहेत आपण बघतो. राजकीय दृष्ट्या सुद्धा ती सर्वोच्च पातळीवरती नाहीये, कारण कसंही का असेना, तुम्हाला काहीही वाटलं तरी देखील सोरोस आणि त्याचे जे कोणी पाठीराखे आहेत त्यांनी जी एक पूर्ण व्यवस्था उभी केलेली आहे, युनो असेल, नेटो असेल, युरोपियन युनियन असेल, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम असेल, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असेल, असे कित्येक व्यासपीठ त्यांनी अशी तयार केलेली आहेत की जगाचं राजकारण कसं चालावं ह्याचे आदेश ते तिथून देत असतात आणि त्यानुसार इतरांना फरफटवत असतात. मग अशी ज्यावेळी परिस्थिती असते त्यावेळेला ह्याचाच अर्थ अमेरिकेचं राजकीय वर्चस्व जे आहे त्याला एक मोठं आव्हान मिळालेलं आहे. कारण आजच्या घडीला सूत्र जर का हलवत असतील तर ती ही युनो प्रणित ह्या ज्या विशिष्ट आघाड्या उभ्या झालेल्या आहेत जगामध्ये, ते सूत्र हलवताना तुम्हाला दिसतात. अमेरिकेच्या हातामध्ये आज इनिशिएटिव्ह उरलेला नाहीये. तुम्ही लष्कराचा विचार कराल आणि संख्येचा विचार कराल तर अमेरिकेचं जे सामर्थ्य आहे ते तुम्हाला ग्रेट वाटेल, पण कल्पना करा तुम्ही संपूर्ण जगावरती तुम्हाला जेव्हा हुकूमत गाजायची असते त्यावेळेला तुमची नेव्ही समर्थ लागते आणि तुमचा एअरफोर्स समर्थ लागतो. आजच्या घडीला दुःखद आहे परंतु सत्य आहे, अमेरिकेची जी नेव्ही आहे ना ती चीनपेक्षा चीनची जास्त आधुनिक आहे. अमेरिकेची नेव्ही तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये मागे पडलेली आपल्याला दिसेल. तंत्रज्ञानामध्ये चीन पुढे गेलेला आहे आणि तो तंत्रज्ञानात पुढे गेलेला आहे म्हणून तो औद्योगिक क्षेत्रामध्ये पुढे गेलेला आहे आणि म्हणून आर्थिकदृष्ट्या सुद्धा तो एक मोठा फॉर्मिडेबल चॅलेंज, अत्यंत एक प्रखर आव्हान म्हणून अमेरिकेसमोर उभा आहे. ज्या वेळेला अशा प्रकारची आव्हानं उभी असतात त्यावेळेला अतिशय चतुरपणे पावलं उचलायला लागतात. कुठेही शत्रूला आपल्याला काय करायचं आहे याचा सुगावा लागू न देता तुम्ही जर का पावलं टाकू शकलात तर तुम्हाला कुठेतरी हा जो काळाकुट्ट बोगदा आहे त्या बोगद्यातून बाहेर येताना बाहेरचा प्रकाश दिसायला सुरुवात होते. तुम्हाला आठवत असेल की माओ ह्यांच्या निधनानंतर दंग शाओपिंग ह्यांच्या हातामध्ये जेव्हा चीनची सूत्र गेली आणि त्यांनी एक कार्यप्रणाली तयार केली आणि त्याच्यामध्ये अत्यंत सौम्य असं स्वरूप त्यांनी बाह्यदृष्ट्या अर्थातच स्वीकारलं आणि संपूर्ण जगापुढे आपण म्हणतात ना मुंगी साखरेचा रवा, म्हणजे मुंगी व्हा आणि साखर खा. एक छोटं तुमचं म्हणजे तुम्ही फार मोठे विशाल काय राक्षस आहात असं दाखवू नका जगाला. तसं तुम्ही दाखवलं तर लहान राहून तुम्हाला खूप मोठं काहीतरी अचीव करता येईल हे दंग शाओपिंग यांना जाणवलेलं होतं. आणि म्हणून मृत्यूपूर्वी त्यांनी आपले जे अनुयायी आहेत, कम्युनिस्ट पक्ष आहे, त्यांना एक सल्ला दिलेला होता की तुम्ही तुमचं सामर्थ्य वाढवत न्या, किमान शंभर वर्ष, ठीक आहे शंभर नाही तरी सात आठ दशक तुमच्या सामर्थ्याची जाणीव जगाला होऊ देऊ नका. त्याच्यानंतर मग तुम्ही बघा, तुम्ही अशा पोझिशनला जाल, अशा स्थितीला जाल की तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. ती जर का परिस्थिती तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही तुमच्या सगळ्या वागणुकीवरती आज बंधनं घाला, पांघरुणामध्ये ठेवा, तुमच्या महत्वाकांक्षा काय आहेत त्याची जाणीव जगाला होऊ देऊ नका, असा तो सल्ला होता. आणि म्हणून पण हा सल्ला जो आहे तो शी जिनपिंग यांनी वाऱ्यावर उधळून लावला. मग आज चीनची परिस्थिती काय झाली आहे ती आपण बघतो. अशा प्रकारे तुमच्या महत्वाकांक्षा ज्या आहेत त्या बाहेर पडता कामा नये, तोंडाने तुम्ही बोलता कामा नये, कृतीने सुद्धा असं करा की जे लोकांच्या नजरेत येणार नाही.
आणि ही जी पोझिशन असते ही पोझिशन आज ट्रम्पना घ्यायला पाहिजे, कारण त्यांना हे कळायला पाहिजे की अमेरिकेकडे प्रचंड पोटेन्शियल आहे, त्याची ताकद आहे, सामर्थ्य आहे. हे जरी खरं असलं तरी देखील तुमच्या समोर जे उभे राहिलेले आहेत ते काही शक्तिहीन नाही, दुबळे नाहीयेत. त्यांच्याही हातामध्ये चार गोष्टी आहेत आणि त्या त्यांनी वापरायचं ठरवलं तर मग तुमचं काय होईल ह्याचा विचार जो आहे तो ट्रम्प यांना करावाच लागेल. आणि जर का त्यांना तो करता येत नसेल तर त्यांचे जे जवळचे सहकारी म्हणून म्हणवले जातात त्या सर्वांची ही जबाबदारी बनते. आजच्या घडीला आपण बघतोय अजून सुद्धा मला वाटतं स्टेट सेक्रेटरीच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. हे शिक्कामोर्तब जितक्या लवकर होईल तेवढं खरं, कारण मग अशा जो शिक्कामोर्तब झाल्यानंतर जो स्टेट सेक्रेटरी आहे तो ट्रम्प यांना योग्य सल्ला देऊ शकेल. तीच परिस्थिती संरक्षणाच्या बाबत आहे की तुमचा अजून नॅशनल सिक्युरिटीचा जो इनाय आपण म्हणतो तर त्याची अजून नेमणूक म्हणजे तुलसी गबार्डच्या नेमणुकीवरती अजून जर का शिक्कामोर्तब झालं नसेल तर तुमच्यापर्यंत किती सत्य परिस्थिती पोचते आहे आणि काय गोष्टी लपवल्या जात आहेत आणि काय तुमच्या पुढे आणल्या जात आहेत ह्याच्यामध्ये चाळणी लावणारा कोणी नाहीये, म्हणजे तुमचा विश्वासू कोणी नाहीये. ही परिस्थिती असताना ट्रम्प यांनी अत्यंत जपून पावलं उचलण्याची गरज आहे. केवळ पक्षाचा आणि भविष्याचा विचार म्हणून नाही तर त्यांच्या स्वतःच्या आयुष्याचा, जीवित मत्तेचा सुद्धा विचार करता पावलं जपूनच टाकण्याची गरज आहे. आणि म्हणून आपल्याला म्हणावं असं वाटतं, सबूर ट्रम्प साहेब सबूर, पुढचा काळ जो आहे तो अडथळ्यांनी भरलेला आहे, ही शर्यत आहे, जरूर आहे, आणि तुमच्या मनामध्ये अदम्य आकांक्षा आहेत ही सुद्धा गोष्ट खरी आहे. पण पुढचा विचार करा, तुमच्या नंतर जर का सत्ता गेली तर तुम्ही जे काही कमवाल ते सगळं थोडक्या काळामध्ये जमीनदोस्त झालेलं तुम्हालाच बघावं लागेल. तेव्हा ती बाब टाळा, ती परिस्थिती येणार नाही इतकी तरी काळजी घे. तुमच्या ज्या उपाययोजना आहेत त्याची का कार्यवाही जी आहे ती शांतपणे, धूमधडाक्यामध्ये प्रत्येक गोष्ट झाली पाहिजे असं काही नाहीये, शांतपणे होऊ शकतं. भारत बघा कितीतरी गोष्टींमध्ये तोंडावर बोट घेऊन बसलेला आहे, मग कोणीतरी जगातला कोणीतरी सांगतो अरे हे भारताने केलं, हे केलं, हा कदाचित केलं असेल असं कोणतरी हातूर मातूर काहीतरी उत्तर देतात आणि ती गोष्टी बाजूला टाकतात. परिणाम महत्वाचा, इप्सित परिणाम जर का मिळणार असेल तर तोंडाने आपण काही बोलण्याची गरज नसते. मला खात्री आहे की ट्रम्प साहेब जे आहेत ते ज्या प्रकारे वर्तन करतायत त्याच्याही मागे त्यांची काही गणितं असू शकतात, परंतु तरी सुद्धा एकंदरीत न्यायव्यवस्था असेल किंवा तिथली पॉलिटिकल जी सगळी अरेंजमेंट आहे ती त्यांच्या विरोधात आहे आणि प्रत्येक ठिकाणी अडथळे अडसर येणार आहेत हे गृहीत धरून काहीतरी बोलण्याची गरज आहे आणि ती ट्रम्प पूर्ण करतील अशी आशा आहे, कारण ती नसेल तर मग अमेरिका ही पुन्हा एकदा मी म्हटलं तशी ती जाळ्यात अडकलेल्या सिंहासारखी असेल आणि तिला सोडवणारा उंदीर सुद्धा आसपास उरणार नाही. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.